बातमी जतमधून. जत नगर परिषदेच्या करवाढीस मुख्यमंत्र्यांकडून अखेर स्थगिती. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. जत नगर परिषदेने जी करवाढ केली आहे त्या करवाढीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती दिली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी या संदर्भात पाठपुरावा केला होता. करवाढीला स्थगिती दिल्याचे पत्र नगर विकास विभागाचे अवर सचिव वीणा घायने यांनी जत मुख्याधिकाऱ्यांना पाठवले आहे. करवाढ विरोधात रिपाई आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे, जत शहर सुधार समिती जत शहर सुधार कृती समितीचे अध्यक्ष प्रभाकर जाधव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले होते. पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हाधिकारी यांच्याकडे यांनी पाठपुरावा केला होता. नगर परिषदेकडून दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात करवाढ केली आहे. याबाबत आलेल्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी स्थानिक अपील समिती नसल्याने अशा प्रकारे नवीन करवाढ करणे चुकीचे असून पूर्वीच्या करापेक्षा चारशे टक्के चार पटीने वाढीव कर आकारणी केली आहे. या अन्यायकारक करवाढीबाबत मोठ्या प्रमाणात हरकती प्राप्त झाल्या आहेत. जत शहर बंद आंदोलन नागरिकांनी केले. राज्यातील इतर नगर परिषद व महानगरपालिकांना करवाढीस दिलेल्या स्थगितीप्रमाणे जत नगर परिषदेकडून केलेल्या अन्यायकारक करवाढीस स्थगिती मिळावी अशी विनंती आमदार पडळकर यांनी केली होती आणि त्याला अखेर मुख्यमंत्र्यांकडून स्थगिती देण्यात आली आहे आणि या पडळकरांच्या प्रयत्नामुळे जतकरांनी आनंदोत्सव साजरा केलेला आहे.